या 6 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता या 6 जिल्ह्यांकरिता 24,63,94,000 एवढा निधी आलेला आहे. तर हा जो GR आहे 4 नोव्हेंबर 2025चा आहे. तर राज्यात विविध जिल्ह्यांमध्ये जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत अतिवृष्टी व पूर यामुळे झालेल्या शेती पिकाच्या झालेल्या नुकसाना भरपाईकरिता मदत देण्याबाबत व निधी वितरित करण्याची मंजुरी देण्याबाबत, म्हणजे यांचा जो काही निधी आहे जे की या 6 जिल्ह्यांमध्ये वाटप आता सुरू. तर वाटपासाठीचा हा जो GR इथं आलेला आहे 4 नोव्हेंबर 2025चा लेटेस्ट GR आहे. तर आता अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे जास्त प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे, तर त्या अनुषंगाने आता भरपाईची जे काही रक्कम आहे हे थेट शेतकऱ्यांच्या DBT खात्यामध्ये जमा. तर आता याचे जे काही पैसे आहेत ते देखील वाटप सुरू झालेले आहे. तर यामध्ये जे की 24,63,94,000 हा जो निधी आलेला आहे ते आता या विभागांमध्ये वाटप सुरू, जे की या जिल्ह्यांमध्ये जे की 6 जिल्हे आहेत तर निर्धारित केलेले आहेत. तर जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीमध्ये अतिवृष्टी पुरामुळे जे काही शेती जमिनीच्या नुकसान भरपाईपोटी तर त्यामध्ये नागपूर, छत्रपती संभाजीनगर यांच्याकडून जे काही 5 ते 10 क्षेत्रातील जे आता भरपाईची जे काही रक्कम आहे ते जून 2025 ते सप्टेंबर 2025 या कालावधीत राज्यात विविध जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टी व पूर यामुळे परिस्थितीमुळे शेतजमिनीच्या नुकसानीसाठी बाधितांना मदत देण्याकरिता राज्य सरकारने त्याचप्रमाणे मोठा निर्णय इथं घेतलेला आहे. तर त्यामध्ये 24,63,94,000 किती निधी आलेला आहे यामध्ये, या जे की 6 जिल्ह्यांमध्ये 24,63,94,000 एवढा निधी आलेला आहे व वितरित करण्यास शासनाने मंजुरी देण्यात येत आहे. म्हणजे यांचे जो काही निधी आहे ते वाटपास इथं मंजुरी देखील मिळालेली आहे. तर आता चालू हंगामामध्ये जे की आता सर्व शेतकरी बांधवांना याचे जे काही पैसे आहेत हे थेट त्यांच्या DBT खात्यामध्ये इथं जमा केले जाणार आहे. जे की ज्या बँक पासबुकला तुमचा आधार लिंक आहे तर DBTच्या सहाय्यानं तुमच्या खात्यामध्ये इथं पैसे जमा होण्यास सुरुवात, जे की या 6 जिल्ह्यांमध्ये आहे. तर आता तुम्हाला जर भरपाईची रक्कम, पीक विमा, अतिवृष्टी असेल, नमो शेतकरी, PM किसान कोणत्याही योजनेचा जर लाभ मिळत नसेल तर कमेंट करून नक्की सांगा, त्यावरती लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर आता या जे की 6 जिल्ह्यांमध्ये आहे, जे की नोव्हेंबरचा हा जो काही GR इथं आलेला आहे, तर आता याचे जे काही पैसे आहेत ते सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर यामध्ये आपण आता कोणकोणते जिल्हे आहेत ते कोण चेक करून घेणार आहोत. सर्वप्रथम येथे आपल्याला जो काही जिल्हा येते, पहिला विभाग येते नागपूर विभाग, तर त्यामध्ये जे काही जिल्हा आहे वर्धा, कालावधी दिनांक प्रस्तावाचा बाधित शेतकऱ्यांची संख्या 91 आहे वर्ध्यामध्ये. चंद्रपूरमध्ये येथे 165, ते जे येते नागपूर विभाग. त्यानंतर येते भंडारा. भंडारामध्ये जे आहे ऑगस्ट 2025 आहे. चंद्रपूरमध्ये जुलै 2025 आहे आणि वर्ध्यामध्ये सप्टेंबर 2025 आहे. भंडारामध्ये 4 शेतकरी आहेत. चंद्रपूरमध्ये 165 शेतकरी आहेत बाधित शेतकरी. वर्ध्यामध्ये जे आहे 91 शेतकरी. त्यानंतर आता खाली यायचं आहे. त्यानंतर येते धाराशिव. तर आता जे काही पात्र शेतकरी आहेत तर तुमचा नंबर यामध्ये लागला की नाही ते कशा पद्धतीने पाहायचं आहे, यावरती सुद्धा आपल्या OMT information tech YouTube चॅनलला व्हिडिओ अपलोड केलेला की या यादीमध्ये तुमचं नाव आहे की नाही. त्यानंतर धाराशिव. धाराशिवमध्ये येते जून ते सप्टेंबर, तर यामध्ये जे येते 7369, किती येते 7369 धाराशिवमध्ये. त्यानंतर येते हिंगोली. हिंगोलीमध्ये जे आहे ते 4526, जे की हिंगोलीमध्ये सप्टेंबर 2025. त्यानंतर येते आपलं छत्रपती संभाजीनगर, तर यामध्ये सप्टेंबर 2025च आहे. तर बाधित शेतकऱ्यांची जे काही संख्या 2862. तर आता हे जे पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जे की टोटल 24,63,94,000 हे जे काही पैसे आहेत हे या जिल्ह्यांमध्ये, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर असेल, हिंगोली असेल, धाराशिव असेल, तर या जिल्ह्यांमधील बाधित शेतकऱ्यांची संख्या किती क्षेत्र व त्यांसाठी आलेला निधी जे की यामध्ये 24,63,94,000 जे की या 6 जिल्ह्यांमध्ये छत्रपती संभाजीनगर, हिंगोली, धाराशिव, भंडारा, चंद्रपूर, वर्धा तर या जिल्ह्यांचा समावेश आहे. तर आता भरपाईची रक्कम त्याचप्रमाणे अतिवृष्टी असेल, गारपीट असेल व चक्रीवादळामुळे जे काही तुमच्या पिकाची इथं भरपाई जर तुम्हाला मिळालेली नसेल तर तुम्ही कशा पद्धतीने तक्रार करून राहिलेली भरपाईची रक्कम मिळवू शकता. सर्व व्हिडिओज आणि सर्व नवीन नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या एकमेव चॅनल म्हणजे OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.